नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त मजेत ना? असायलाच पाहिजे, कारण आपण आहोत संकटाशी कसे झुंजावे हे शिकवणाऱ्या सह्याद्रीचे मावळे. तर मित्रांनो, सात सह्याद्रीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा trekking चाच असणार आहे, मात्र तो थोडा वेगळा असणार आहे, कारण हा व्हिडिओ ट्रेकर्स मंडळीचा भावनिक गुंता वाढवणार आहे. आणि त्याचं कारणही तसंच आहे, कारण मी आज चाललो आहे ट्रेकर्सची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हरिश्चंद्रगडावरती, आणि तेही pune आणि pimpri chinchwadमध्ये trekking च्या क्षेत्रामध्ये अग्रगण्य असलेल्या shikhar foundation या ॲडव्हेंचर क्लबसोबत. आपण पाहिलंच असेल, गाडीमध्ये सर्वच जण निवांत झोपलेत, कारण आमचा प्रवास सुरू होऊन खूप वेळ झालेला आहे आणि आता पहाटसुद्धा झालेली आहे, त्यामुळे आम्ही काही वेळातच पायथ्याचं गाव असणाऱ्या पाचनईमध्ये पोहोचतोय. गावामध्ये पोहोचल्यानंतर बसमधून खाली उतरून पाहतोय तर काय, तेथे ट्रेकर्सची अक्षरशः यात्राच भरलेली होती. क्षणभर असं वाटलं आपण पालखी सोहळ्यात तर सहभागी झालो नाहीये ना, पण ठीक आहे यार, हे पण ट्रेकर्सचं पंढरपूर आहे, त्यामुळं असणार थोडीफार गर्दी, असं मनाला समजावून मीही माझ्या विठुरायाला भेटण्यासाठी वारीत दाखल होऊन चालू लागलो. सध्या सह्याद्रीमध्ये सगळीकडेच trekking साठी तुफान गर्दी झालेली पाहायला मिळते. मग यामध्ये हौशे, नवशे, गवशे यांचाही खूप जास्त प्रमाणात भरणा आहे, त्यामुळे अपघाती खूप जास्त प्रमाणात होत आहेत आणि यामध्ये जो खरा ट्रेकर आहे तो फालतूमध्ये बदनाम होताना दिसतोय. ठीक आहे, यावर आपण काय बोलणार, प्रशासनही त्यांच्या पातळीवर अनेक उपाययोजना करत आहे, मात्र त्या फार तोकड्या पडतायत. यावरती कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची गरज आहे, ना की फक्त पर्यटन स्थळावर बंदी घालून हातावर हात देऊन बसण्याची. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास एक अपील करू इच्छितो की आपण स्वयंशिस्त पाळून समोर दिसणाऱ्या या अथांग सह्याद्रीचा निर्भोळ आनंद आपण घेतला तर प्रशासनाला काही कठोर निर्णय घेण्याची गरज भासेल किंवा आपला जीव जाईल. चला तर मग जास्त ज्ञान न पाजळता आपण आपली स्वयंशिस्त पाळून या सह्याद्रीचा निर्भोळ आणि मनमुराद आनंद लुटूया.
पाऊस धुवाधार कोसळत होता. सह्याद्री नटला होता. सारे जलप्रपात डोंगराच्या कड्यावरून अवखळपणे दरीमध्ये कोसळत होते. जणू काय एखाद्या नवतरुणीच्या केसांमधून गळणारे पाणी. हरिश्चंद्रगडाचा प्रत्येक डोंगर आणि कडा शुभ्र धवल झाला होता. जिकडे तिकडे चोहीकडे फक्त धबधबे आणि धबधबेच. धबधब्यांच्या आवाजापुढे वाऱ्याचा आवाज थिजला होता. धबधब्यांच्या आवाजाची अक्षरशः चढाओढ लागली होती. जणू काय लक्ष्मी रोडवरील ढोल ताशाचा निनादच. मगाशी म्हटल्याप्रमाणे येथे काही तरुण आपले गुण उधळताना दिसत आहेत. येथे वारा एवढा जोरात आहे की कड्यावरून खाली येणारा धबधबा हेलकावे खातच खाली येतोय. त्यामुळे सगळीकडे पाण्याचे तुषार उडतायत. वातावरण अगदी चिंब होऊन गेलेलं आहे. एखाद्या बिळातून सळसळ करत येणारा साप बाहेर यावा त्याप्रमाणे हा समोर दिसणारा ओढा दोन्ही डोंगराच्या मधून धो धो आवाज करत खालपर्यंत निघून जातोय. खूप जबरदस्त आणि खूप सुंदर असं वातावरण आहे. वाव, काय सुंदर धबधबा आहे. जणू काय एखाद्या चित्रकाराने कॅनव्हासवरती काढलेले चित्रच जणू. वाऱ्याच्या आणि धबधब्याच्या आवाजाच्या मिलनातून निर्माण होणारा हा सुंदर ध्वनी. सुंदर, अप्रतिम.
harishchandragad ते पाचनई मार्गावर वाहणारा हा एकमेव ओढा आणि त्यावर वन विभागाने उभारलेल्या ब्रिजवर उभा राहून निसर्गाचे हे वेगवेगळे ध्वनी ऐकण्याची मजा काही औरच. येथे फक्त शांतपणे बसून निसर्गातून निघणाऱ्या या ध्वनी लहरी फक्त ऐकत ऐकत आणि ऐकतच राहाव्यात, इतक्या त्या सुंदर आहेत. इतका वेळ ओढ्याच्या आणि धबधब्याच्या वाद्याने केलेले स्वागत कमी होते की काय म्हणून पक्ष्यांनी सुद्धा शीळ घालून आमचे स्वागत केले. आत्ता आम्ही गडाच्या पठारावरती पोहोचलेलो आहोत. सुरक्षिततेच्या दृष्टीने टीमच्या वतीने मी सर्वांना सुरक्षिततेच्या काही सूचना दिल्या आणि त्यानंतर आम्ही वळालो नाश्ता करण्यासाठी. धोधो कोसळणाऱ्या पावसात आणि अंगाला झोंबणाऱ्या वाऱ्यात चहा नाश्ता करून आम्ही थेट गाठला तो kokankada. मध्यभागी वाटीच्या आकाराचा असणारा 3000 फूट उंचीचा हा सरळ सोटकडा महाराष्ट्रातील सर्वात उंच कडा असून हरिश्चंद्रगडचे हे विशेष आकर्षण आहे. याला महाराष्ट्राचा एव्हरेस्ट म्हणून सुद्धा संबोधले जाते. त्यामुळे अनेक रॉक क्लाइंबर्स हा कडा सर करण्याचे स्वप्न उराशी बाळगतात. मित्रांनो, अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट म्हणजे आज मी ज्या ग्रुपबरोबर ट्रेकला आलो आहे त्या ग्रुपचे अध्यक्ष श्री विवेकानंद तापकीर यांनी 26 जानेवारी 2000 साली हा kokankada सर केला होता आणि दुग्ध शर्करा योग म्हणजे आज ते आपल्याबरोबर या ट्रेकला आलेले आहेत. तर त्यांची कहाणी त्यांच्याच तोंडून आपण ऐकूयात.
स्वागत झालं. जी काही लोक 4-8 दिवस थांबली होती त्यांनी उचलून इथंच मिरवणूक काढली. अनेक जल्लोष, एक आनंदाचं वातावरण होतं. भरपूर लोकांनी कोणी आला त्या दिवशी आपण उपस्थित होतो म्हणून कोणी सह्या घेतल्या, एक सेलिब्रिटी फिलिंग होतं. पण खरंच kokankada टफ आहे आणि तो क्लाइंब करताना ज्या टीमनी बरोबर काम केलं त्या टीमचं नाव आज टीम शिखर आहे. हे फाउंडर जे काय तुम्हाला दिसतात 5-7 लोक जी एक ध्येय घेऊन चालू केलं त्यांनी की टीम शिखर चालू करायची, तर हीच ती लोक आहेत ज्यांनी kokankada क्लाइंब केला, तीच लोक फाउंडर आहेत आपल्या टीम शिखरची. आणि हळूहळू वाढत वाढत आज आपण बघतोय की टीम शिखरच्या कार्यक्रमाला 2-2 बसेस येतात आणि बऱ्याचदा लोकांना हेही माहिती नसतं की ही सुरुवात कोणी केली आहे किंवा काय झालंय. आणि प्रत्येक जण आपल्या परीनं काही ना काहीतरी द्यायचा प्रयत्न करत असतो. तर मला वाटतं की टीम शिखरसाठी असेच सगळेजण तुम्ही येत राहा आणि असंच प्रेम टीम शिखरवरती करत राहा. Thank you.
या प्राऊड मुवमेंट नंतर बारी होती ती ग्रुप फोटोची आणि शिवगर्जनेची.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम.
महाराज गणपती गजपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टाप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज महाराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा जय. भवानी, जय शिवाजी, नमो पार्वते पते. हर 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 हर.
प्रचंड पाऊस आणि धुक्यामुळे kokankada पाहता जरी नाही आला तरी त्या जागेच्या फिलिंग्स अनुभवून आम्ही अतिशय तृप्त मनाने निसर्गाचा आनंद घेत गणेश गुफेकडे परत आलो. गणेश गुफा, हरिश्चंद्रेश्वराचे मंदिर आणि इतर वास्तू आपण एक्सप्लोर करूयाच. तत्पूर्वी आपण या किल्ल्याचा थोडा इतिहास आणि भूगोलसुद्धा समजून घेऊया. हा किल्ला अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्याच्या पश्चिम टोकाला आहे. पायथ्याचे गाव पाचनई. किल्ल्याच्या पूर्व आणि उत्तर बाजूला अहमदनगर तर दक्षिणेला pune आणि पश्चिमेला ठाणे जिल्ह्याच्या सीमा आहेत. म्हणजेच हा किल्ला तीन जिल्ह्याच्या सीमेवर वसलेला आहे. हा गिरिदुर्ग प्रकारचा किल्ला असून याची उंची 4000 फूट आहे. या किल्ल्यावरील सर्वात उंच ठिकाण म्हणजे तारामती शिखर. याची उंची 4695 फूट आहे. महाराष्ट्रातील 6 नंबरचे हे सर्वोच्च शिखर. किल्ल्यावर येण्यासाठी साधारणतः 20 वाटा आहेत, मात्र सध्या 4 वाटा प्रचलित आहेत. या किल्ल्याचा भूगोल हा विस्मयकारक आहे तर इतिहास हा कुतूहलजनक. तर आपण या किल्ल्याचा इतिहास पण थोडक्यात पाहूया. harishchandragad हा एकमेव असा किल्ला आहे की त्याचा इतिहास 4000 वर्ष मागे जातो. या किल्ल्याचा उल्लेख मत्स्यपुराण आणि अग्निपुराणामध्ये सुद्धा सापडतो. असे सांगितले जाते की या किल्ल्यावरती चांगदेव ऋषींनी 1400 वर्षे तपश्चर्या केलेली आहे. काहीशे वर्षापूर्वीचा इतिहास पाहिला तर या किल्ल्याला मराठ्यांचा, मोगलांचा आणि अगदी अलीकडे इंग्रजांचा सुद्धा इतिहास लाभलेला आहे. हा किल्ला अनेक वर्षे महादेव कोळ्यांच्या ताब्यात होता. त्यानंतर मोगलांच्या ताब्यात गेला. पुढे 1747 आणि 48मध्ये मराठ्यांनी किल्ल्यावर आक्रमण करून मोगलांच्या ताब्यातून हा किल्ला काबीज केला आणि पुढे कृष्णाजी शिंदे यांना किल्लेदार म्हणून नेमले. तर मित्रांनो, इतक्या कमी वेळेत या किल्ल्याचा इतिहास आणि भूगोल समजेल इतका सोपा आणि सहज हा किल्ला नक्कीच नाही. त्यासाठी पावसाळा सोडून या किल्ल्यावर यायला हवे आणि हा किल्ला समजून घ्यायला हवा. तरी पण I hope की इतिहासाबरोबरच आपण निसर्गाचा आस्वाद नक्कीच घेतला असेल आणि पावसाळ्यातला harishchandragad आपल्याला नक्कीच भावला असेल. तुर्तास इथेच थांबतो. लवकरच भेटूया अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.